काय चाललंय आपल्या मैत्रिणींचं, झाला का नाही स्वयंपाक वगैरे? तर आता संध्याकाळचे सहा वाजलेत आणि आम माझा चाललाय कुकर लावायचा. तर मी इथं भात शिजायला टाकायला घेतलेला आहे आणि इथं मसूरची डाळ पण घेतली. तर चला आपण कुकर लावणार आहे. आज सकाळपासून ब्लॉग दाखवायचा होता, पण आजारी असल्यामुळे काही दाखवलं नाही. म्हटलं चला आता संध्याकाळी तर आपण व्हिडिओ काढू. तर आता मी हे भात लावून घेते इथं. आणि आमच्या दारात अशा आळूची पानं आलेली होती, तर म्हटलं चला आज वडी बनवू छानपैकी, तळून बनवायची आहे मला. मी काय तर आपल्या दारात अशी आळवाची पानं मी लावलेली होती, ती अशी छानपैकी पानं ताजी आहेत एकदम फ्रेश. तर मी सकाळी तोडली आणि धुवून स्वच्छ वगैरे असं पिशवीमध्ये घालून ठेवलेले. तर आता आपल्याला जे बनवायचे आहे वडी, तर त्यासाठी ही कोथिंबीर पण मला निवडून घ्यायची आहे. आता तब्येत ठीक नसल्यामुळे मी काय केलं, सकाळपासून कोथिंबीर पण निवडलेली नाही. म्हटलं चला आता आपण ताईंच्या बरोबर गप्पा मारा मारत कोथिंबीर पण निवडूया. जरा
मम्मी, तुला एका ताईंनी कमेंट केली की जर तुमच्या सासूबाईंच्या घरी माळपरडी असेल आणि ती परंपरेनुसार जर तुमच्याकडे आली आणि जर तुमच्या अंगात देवी आली तर तुम्ही त्याचा स्वीकार कराल का?
मग करायलाच पाहिजे, परंपरानुसार जर आली म्हटल्यानंतर तर करायलाच पाहिजे.
आणि मग होते का आपल्या आईच्यात माळपरडी?
नाही आमच्यात तर नव्हती, आमच्या सासूबाईंनी कधी परडी पुजलेली किंवा काय असं मी कधी काय बघितलेलंच नाही. फक्त आमच्या देवावर कुळस्वामी, महालक्ष्मी, गणपती, कृष्ण एवढंच देव आहेत, बाकी दुसरे आमच्या देवावर देव नाही.
आणि अजून एक विचारलं होतं की माळपरडी म्हणजे काय?
कसं आहे माहिती आहे का ताई, आणि मला परडी म्हणजेच माहीत नाही, कारण आमच्या सासून कधी परडी वगैरे पुजलेली पण नाही आणि आमची कधी बघितली पण नाही, त्यामुळे काय प्रश्नच येत नाही. कारण आपणाला जे माहिती आहे ते सांगावं, जे माहिती नाही ते सांगण्यात काय अर्थ नाही. कारण
आणि त्यांना तुझे सर्व ब्लॉग आवडतात, तुमचे खूप छान ब्लॉग आहेत असं त्यांनी कमेंट केली होती.
हां ताई, तुम्ही आमचे ब्लॉग बघता करता त्यामुळं आम्हाला खूप आनंद होतो आहे. आणि तुम्ही मला तुमची मोठी बहीण म्हणून पण बोलू शकताय, मला बरं वाटतंय की तुम्ही
त्यांनी तशी कमेंट पण केली होती की ताई तुला मोठी बहीण समजून बोलू शकते.
हां तुम्ही माझ्या संग बोलू शकता, मला कमेंट करू शकता. आणि ज्या प्रश्नाची उत्तरं माझ्याकडे आहेत ती उत्तरं मी तुम्हाला देऊ पण शकते, ज्याचे नाही ती मी देऊ शकत नाही, कारण उगाच अशी काहीतरी फालतू उत्तरं देण्यात काय अर्थ नाही. जे आपल्याला माहिती आहे तेच दिलं पाहिजे. तर ताई तुम्ही मग आम्हाला कमेंट पण करू शकता, बोलू शकता. आणि तुम्ही कमेंट करताना तेच आम्हाला खूप असं म्हणजे आनंद भरून येते की बरं झालं आपलं पण ब्लॉग कोण तर बघतंय, कोणाला तर आवडते असं आम्हाला वाटतंय.
आणि त्यांनी अशी पण कमेंट केली होती की गौरी गणपती खेळताना गौरी अंगात येतात का?
गौरी अंगात येतात, पण त्याला काय कुमारिका पाहिजे आणि तिला सकाळपासून जेवण वगैरे द्यायचं नाही, म्हणजे उपवास करायचा, तर कुमारिकाच्या अंगात येऊ शकते, आपल्यासारख्यांच्या बायकांच्या अंगात येत नाही. तर आम्ही लहान असताना ना आमची आई काय करायची, आम्हाला काय खायला द्यायची नाही सकाळपासून, आणि संध्याकाळी कान उघडाय टायमाला आम्हाला असे बसवायची. तर त्यावेळेला आम्ही असं डुल्यागत करायचं थोडं थोडं. तर मग आमची आई म्हणायची खरंच गौरी अंगात आली, गौरीच्या अंगात आली, अशी बोलायची.
म्हणजे तू प्रत्यक्षात असं बघितलेस का की अंगात आलेलं कुणाचं दुसऱ्यांचं?
नाही, म्हणजे अंगात म्हणजे कसं जरा डुल्यागत होतं माणूस, असं एवढंच.
डायरेक्ट तुम्ही तळायला लागलाय.
आज वेगळ्या पद्धतीनं.
आज जरा वेगळ्या पद्धतीने बनवून कुकर मारतो. आज म्हणजे तळलेलं कशा लागतं बघूया, कायम आपण उकडून खातोय ना. तळलेलं वडे आवडते का कशी? तळलेले वडे आवडते का?
नाही तळल्या का नाही?
भाज्या भाजी.
भारी दिसायला लागल्यात.
हम्म.
आज आळूवड्या काय स्पेशल?
आळूवडी आपण सारखंच करतो, स्पेशल कुठं. पानं मोठी झाली की लगेच आपलं लक्ष असतं कधी मोठी झाली की आता बनवायची की नाही.
लगेच पानं तोडून लगेच वडी.
आठ दिवसातून एकदा ती मोठी होते दिसते.
तुला आवडते का? आवडत ना तुला?
माझं फेवरेट आहे.
हो. कोणाकोणाला आळूवडी आवडते ते सांगा कमेंट करून.
हॅलो. हा.
भाजली काय?
हा.
जरा कच्च्या राहिल्या पाहिजे.
बरं.
<laughs>
हो हो. हा. नाही.
काय बनवणार आहेस
खीर बनवूया शेवया छानपैकी.
आज? काय वडी खीर?
काय नाही, घरात पाहुणं आल्यात मग बनवाय नको.
होय, तर दूध ठेवलंय तापायला.
रोज आपण कालवण चपाती खातोच.
त्यात काय टाकलंस घासलं हे काळ काळ?
काजू बदाम
इलायची.
इलायची.
पिंक पिंक खीर होणार आहे आता.
अगं शेळा गुलाबी बरोबर आहे.
उद्या की त्याला काय एवढं छान वाटत खायला. बघू आपण उकळल्यानंतर ना. बघा अशा प्रकारे झालेलं आहे बनवून खीर. मस्त दिसते ना, एक नंबर.
पातळ काय दाखवू शकतो.
तर बघा असं मस्तपैकी ताट बनवलंय जेवण. आजचा मेनू असा आहे: चपाती, पळी पापड तांदळाचे, आळू वडी, डाळीची आमटी आणि शेवयांची खीर आणि लोणचं. तर कसं वाटलं आजचं जेवण आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा कमेंटमध्ये.